सातारा जिल्ह्यातील फटाफट बातम्या. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढत चालल्याने नदीच्या पातळीत वाढ होत असल्याने मदतीसाठी NDRFचे 30 जवानाचे पथक सातारा जिल्ह्यात दाखल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभारणार, सातारा भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी दिली माहिती. फलटण तालुक्यातील बरड वैद्यकीय दवाखान्यातील सहाय्यक पशुधन विकास अधिकाऱ्यावर सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 15,84,000ची अपसंपदा जमवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढल्याने घाट रस्त्यात दरड कोसळणे, झाडे पडण्याच्या घटना घडू लागल्या आहेत. त्याचबरोबर महाबळेश्वर तालुक्यातही धुवाधार पाऊस पडत असल्याने घावरी येथील वृद्ध ओढ्याच्या पाण्यात वाहून गेला. वृद्धाला शोधण्याचे काम सुरू. सातारा विधानसभा मतदारसंघातील नवमतदारांची नोंदणी करावी, असे सुधाकर भोसले यांचे निर्देश. सातारा तालुक्यातील कास पठार परिसरात मुसळधार पावसाची हजेरी. सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे रस्त्यावर झाडे पडली. वाहतूक काही काळ झाली विस्कळीत. महाबळेश्वर तापोळा रोडवर दरड कोसळल्याने वाहतूक काही काळ विस्कळीत. महाबळेश्वरमध्ये मुसळधार पाऊस सुरू. सातारा येथे IT हबसाठी आरक्षण केले असल्याचे स्पष्टीकरण करत शिरवळ येथेही IT hub उभारण्यासाठी निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आमदार शशिकांत शिंदे यांना उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितले. महाबळेश्वरमध्ये पावसाचा जोर वाढला, जनजीवन झाले विस्कळीत. जूनमध्ये कोयना नवजामध्ये गतवर्षीपेक्षा जादा पाऊस. सातारा जिल्ह्यात विधानसभेच्या 4 जागांवर काँग्रेसने केला दावा. कास धरण परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाणी पातळी 5 फुटांनी वाढली. कास धरणातील सध्याची पाणी पातळी 50 फुटावर पोहोचली आहे. सातारा जिल्ह्यात धबधब्याच्या ठिकाणी जाताना काळजी घ्या, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे नागरिकांना आवाहन.
छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये ऐतिहासिक वाघनखांचे आगमन होणार असल्याने परिसरातील अतिक्रमणे तात्काळ हटवण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. मात्र तेथील विक्रेत्यांनी अतिक्रमणे हटवण्यास नकार दिला आहे. सातारा तालुक्यातील केळवलीतील युवकाच्या खून प्रकरणी सख्ख्या भावांना पोलीस कोठडी, तर खून करण्यासाठी वापरलेली शिकारीची बंदूक करण्यात आली जप्त. लंडनहून लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे साताऱ्यात येणार. सातारा जिल्हा प्रशासनाकडून विशेष खबरदारी म्हणून संग्रहालय परिसरातील हातगाडे हटवण्याचे काम सुरू. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील अश्व बैलांची वैद्यकीय तपासणी केली जाणार. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढला. नवजामध्ये आत्तापर्यंत 1100 मिलीमीटर पावसाची नोंद. सातारा जिल्ह्यातील पश्चिमेकडे धबधब्याची पर्वणी. ठोसेघर एकीव बांबवली धबधबे लागले कोसळू. धबधबे पाहण्यासाठी नागरिकांची होऊ लागली गर्दी. सातारा तालुक्यातील सज्जनगड परळी पायरी मार्गावर वृक्षदिंडी काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करत झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात आला. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी प्रशासन सज्ज झाले असून वारकऱ्यांना जास्तीत जास्त सोयी सुविधा देण्याचा प्रशासनाचा प्रयत्न असणार असल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. शाळेबरोबर आता पावसाची सुट्टी संपली. राज्यात जोरदार पाऊस सुरू. जुलै महिन्यात चांगलाच पाऊस पडणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. सातारा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शहापूर योजनेला वीज पुरवठा करणाऱ्या शेंद्रे सबस्टेशनमध्ये बिघाड झाल्याने सातारा शहरात मंगळवारी व बुधवारी दुपारच्या सत्रातील पाणीपुरवठा राहणार बंद, नगरपालिकेने दिला इशारा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दाखले मिळवण्यासाठी सातारा जिल्ह्यातील महिलांची तलाठी कार्यालय व तहसीलदार कार्यालयामध्ये प्रचंड गर्दी. कूपर आणि सिफोनिया टेक्नॉलॉजी यांच्यात भागीदार करार करण्यात आला.
सातारा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयातील नेत्र विभागाला दिली सदिच्छा भेट. सातारा पालिकेतील भ्रष्टाचाराच्या विरोधात शहर सुधार समिती झाली आक्रमक. हद्दवाढ रद्द करण्याची करण्यात आली मागणी. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू. रेशन दुकानदारांचे जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. दुकानदारांच्या अडचणीबाबत वेधले प्रशासनाचे लक्ष. सातारा शहरातील गुरुकुल स्कूलच्या NCC युनिटला सातारा तालुक्यातील महागाव येथे झालेल्या कॅम्पमध्ये 5 पारितोषिके मिळाली. 10 दिवस चाललेल्या प्रशिक्षण शिबिरात एकूण 525 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी महिला मोर्चातर्फे महायुती सरकारचे अभिनंदन करण्यात आले व सातारा शहरातील पोईनाका परिसरात लाडू वाटून आनंद साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली. सातारा शहरातील ग्रेड सेपरेटरमध्ये घसरडे झाल्याने काही वाहने घसरून पडल्यानंतर वाहतूक शाखेने कॉलेजकडून जाणारा रस्ता केला बंद.